ओबीसीचं आरक्षण संपलं, संपलं. ओबीसीचं आरक्षण संपलं, लुटलं आरक्षण मराठा बांधवांनी, जरांग्यांनी. भेटलं आरक्षण जरांग्याले, आता लुटलं आरक्षण. अशी अफवा फैलली आणि माझ्या हा ओबीसी बांधव दिसून राहिला, त्याने आत्महत्या केली. 2 दिवस झाले, पाण्यात जाऊन उडी मारली, लेटर लिहिलं होतं. जिम्मेदार कोण आहे? जरांगे पाटील. तिचा घर वनवन फिरून आले, लेकरं वनवन फिरून आले, तिचं घर उद्ध्वस्त झालं. कोण आहे जिम्मेदार? जरांगे पाटील. मग जरांगे पाटील देता का तिच्या घराचं घरपण करून आता? करणारा धरणारा तर गेला. आ जरांगे पाटील, जातीवाद करू नका. ह्या जातीवादामुळं आरक्षण आरक्षण खेळू नका. कारण जीव चालली, जीव जीव भरून देणार का तुम्ही? कोणाकोणाचे जीव भरून द्यान? ओबीसी बांधवांचे द्यान का मराठा बांधवांचे द्यान? कारण मराठा बांधवही मरून राहिला आणि ओबीसी बांधवही मरून राहिला. कोणची सोशल मीडिया आणि न्यूज चॅनल दाखवत नाही म्हटलं, पण हा Yuvraj Dongre दाखवतो चॅनलवर आपल्या. काहून दुःख वाटते मला, कारण दोन्ही भाऊ माझ्यासारखेच आहे. आपण जातीवाद करत नाही, आपण एकोपाचं काम करतो. आणि जरांगे पाटील आपण जातीवाद करून राहिले, हे मला समजून राहिलं नाही तुमचं. हा जो भाऊ मेला याले जिम्मेदार तुम्ही आहे. ह्या भावाला असं वाटलं का आरक्षण संपलं ओबीसीचं, मग काय आत्महत्या कराव. त्यानं आत्महत्या केली, नदीत टाकून उडी मारली, मेला. त्याचे परिवार भटकून राहिले, त्याला पाहिले कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला. तर सुसाईड नोट सापडली, तिच्यात लिहिलं असं होतं का माझ्या ओबीसी समाजाचं आरक्षण संपलं, आता काहीच राहिलं नाही, आता मला मरा लागते म्हणून मी सुसाईड करतो. मेला तो. भुजबळ साहेब त्याच्या घरी भेटीला आले, भुजबळ साहेब त्याच्या भेटीला आले आणि त्या घराला घरपण देण्याचं काम करत आहे. पण घरपण कोण देऊ शकते? माणूस देऊ शकतो. कारण त्या घराचा आळं होतं ते, आता आळस तुटलं तर घर राहणार काय? कितीही पैसे द्यान, कितीही दिलासा द्यान, काही कामाचा नाही. घरातला माणूस गेल्यावर घर राहत नाही, ते आळ असते घराचं, तो ठुनी असते घराची, ते ठुनीच राहणार नाही, तो राहीन काय तो जिवंत घर?
घर जिवंत नाही आता, ते मेलं ते घर. तिचे लेकरं जिवंत असूनही मेल्यासारखेच आहे आणि तिची बायको जिवंत असूनही मेल्यासारखीच आहे. कोणामुळं झालं हे? जरांगे पाटील, आपल्यामुळं झालं हे. कारण जातीवाद निर्माण करून राहिले तुम्ही, जातीवाद करून राहिले, जातीवाद. हर ठिकाणी जातीवाद, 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 जातीवाद चालू आहे. मराठा बांधव आणि ओबीसी बांधवांची जातीवाद चालू आहे, भांडणं चालू आहे. पहिले धर्माधर्माचे भांडणं लागत होते, आता जाती जातीचे भांडणं लागत होते. थू तुमच्या जिंदगीवर. आरक्षण आरक्षण खेळून राहिले, आरक्षण आरक्षण खेळून राहिले, मरून राहिले गरीब लोक. तुमच्या हा अंगाला बट्टा नसन लागला, कोण धक्का नसन लावला, पण गरिबाच्या अंगाला धक्के लागून राहिले. विचार करा जोगती गोष्टी आहे. तुमच्या चार चाकी गाडीतून कधी उठले नाही तुम्ही बाहेर, पाहिलं नाही का कसं काय चालू आहे? सर्वसामान्य माणसावर सगळा बोजा येऊन राहिला तुमचा, गरिबावर बोजा येऊन राहिला तुमच्या. तुम्ही आरक्षण आरक्षण खेळून तर राहिले, पण सर्वसामान्य माणूस मरून राहिला इथं. तुम्ही काय आहे, राजकारणातून पाळलेले माणसं आहात तुम्ही, समजलं काय? राजकारणातून पाळलेले माणसं आहात तुम्ही. तुमची जे दोरी आहे ना, दुसऱ्या पाशी आहे, तो दोरी तर हलवते तसे तसे तुम्ही काम करता. तुम्ही एखाद्या स्टोरीवर काम करून राहिले, समजलं काय? एखादा असं असते नाही का, एखादी सिनेमाची स्टोरी असते, त्यातला हिरो असते, स्क्रिप्टवर काम होते, त्या टाईप चालू चालू आहे जरांगे पाटील तुमचं. आणि मरून कोण राहिला? नॉर्मल माणूस मरून राहिला, गरीब माणूस मरून राहिला, वंचित माणूस मरून राहिला. तुम्हाला काहीच घेणं देणं नाही त्याच्यात. आता तुम्ही सांगा, ओबीसी बांधव मेला, त्याला जिम्मेदार कोण आहे? तुम्हीच आहे ना. द्या ना त्याचं घर चांगलं करून, आण ना त्याला जिवंत झाला तर, ते मेला त्याला जिवंत करा ना. अरे किती जणांचे बळी पाळा ना तुम्ही जरांगे पाटील, ते सांगा मला तुम्ही. तुमच्या मराठा बांधवामध्ये पण भरपूर जणांनी सुसाईड केलं, केलं नाही काय? त्याला जिम्मेदार कोण आहे? तुम्ही आहात. समजलं का? तुम्ही आहात तुम्ही. कारण जरांगे पाटील, जीव चालले जीव. माझा पोलीस प्रशासन म्हणा, सरकारला म्हणा, माझं एकच म्हणणं आहे दादा, माझा देवेंद्र फडणवीस भावा, हे कुठपर्यंत जीव घेईन रे बाबा? असे जीव कितीपर्यंत जाईल? हा, आता ओबीसी बांधवचा जीव गेला, उद्या अजून दुसऱ्याचा जाईल, अजून तिसऱ्याचा जाईल. मराठा बांधवामध्ये पण असंच होईल. हा, कुठपर्यंत कुठपर्यंत जीव भरून द्याल तुम्ही? कुठली सोशल मीडिया, कोणती इलेक्ट्रॉनिक मीडिया, कोणता न्यूजवाला हे न्यूज दाखवत नाही. हा, बघायला बा, एका न्यूजवाल्याने दाखवली. माझं म्हणणं आहे जरांगे पाटील, तुम्ही जातीवाद करू नका. आरक्षण पाहिजे असेल तर बिंदास आरक्षण घ्या, स्वतंत्र घ्या, तो कायद्यातून घ्या. पण प्रश्न हा पडतो जरांगे पाटील, की तुम्ही कायद्यानं चालून नाही राहिले, कायदा हाती घेऊन राहिले, धवस मारून राहिले. हे बंद करून टाकू, ते बंद करून टाकू, हे बंद करून टाकू, ते बंद करून टाकू. तलवारीच्या जोरावर तुम्ही आरक्षण घेऊन राहिले. तलवारीच्या जोरावर आरक्षण घेत असते का ते सांगा मला. हा, धवस मारल्यानं आरक्षण भेटत असते काय?
धौसा मारता तुम्ही, भीती दाखवता, दंगे करता, दंगल फैलवता. हे काय चाललं तुमचं महाराष्ट्रात, काही समजून राहिलं नाही. सरकार आपलं महाराष्ट्राचं झोपलं आहे की काय, काय मला समजून राहिलं नाही. माझं देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती एकच आहे, साहेब, ह्या परिवार मेला, अजून दुसरा परिवार मरण, अजून तिसरा परिवार मरण, बरोबरच आहे ना, परिवारच मेला ना. कारण घरातला आळं म्हणजे परिवार असते, घर असते. घरातला आळच जाग्यावर नाही राहणार तर परिवार कुठचा? हा, परिवार मेल्यासारखाच आहे ना. आज हा लातूरचा ह्या शहीद झाला, उद्या कोण शहीद होईन, ती काय कोण शहीद होईन, विचार करा जोगती गोष्ट आहे. आणि आपण काहीच करून राहिलो नाही, फक्त न्यूज न्यूज पाहून राहिलो आणि जरांगे पाटीलचं नाव घेऊन राहिलो. आमचा वाघ जरांगे पाटील, मराठा बांधव म्हणजे आमचा शहनशाह जरांगे पाटील, आमचा हा अमका जरांगे पाटील, अमका टमका जरांगे पाटील. अरे पण जीव चालले याचं काय? जरांगे पाटील मुळे जीव चालले याचं काय हे दिसत नाही तुम्हाला का? डोळ्यावरची जरांगे नावाची पट्टी काढा ना लवकर. मी तर म्हणतो आरक्षण भेटलं पाहिजे, आरक्षण बाजू एक वेळा, पण जीव चालले याचं काय? आरक्षण बाजूला ठेवा, पण सर्वसामान्याचे जीव चालले त्याचं काय? सर्वसामान्य माणूस मरून राहिला त्याचं काय? सर्वसामान्य माणसाला भोगा लागून राहिलं जरांगे पाटील, हे लक्षात विचार करा तुम्ही. मनोज जरांगे विचार करा, कारण हे तुम्हाला मागात पडन बरं, कारण हे तुमच्यामुळे जीव चालले, कारण तुम्हीच आरक्षण आरक्षण खेळून राहिले. त्या कारणामुळं मराठा बांधवाला असं वाटत आहे का आरक्षण धोक्यात आहे, आरक्षण संपलं, त्या कारणामुळं त्या माणसानं सुसाईड केलं आणि सुसाईड नोटवर लिथेच लिहिलं की आरक्षण संपलं, संपलं, संपत आहे, माझ्या ओबीसी बांधवांचं आरक्षण संपत आहे, आरक्षण धोक्यात आहे, त्या कारणामुळे मी सुसाईड करत आहे. विचार करा, आज हा शहीद झाला, उद्या दुसरा शहीद होईन, तुमच्याकडे शहीद होईन, त्याच्या घरदाराला घर पण भेटन काय? काय चालवाल का तुम्ही त्याचे घर? तुमच्यामुळे जीव चालले गरिबाचे, तुम्हाला काही फरक पडत नाही. तुम्ही एसीत राहून राहिले, बियर पिऊन राहिले, दारू पिऊन राहिले, गांजा पिऊन राहिले, सगळ्या गोष्टी करून शेवगं पाणी करून राहिले, मटन चिकन खाऊन राहिले, पण गरिबाचं काय ते सांगा. कारण गरिबाचं आरक्षण म्हणजे एक काळीज आहे, एक हार्ट आहे. ते गरिबाचं आरक्षण निघून गेलं ना, तो जगू शकत नाही. समजलं काय? जगू शकत नाही. तुम्हाला आरक्षण म्हणजे एक प्रकारचा फोकलटपणा वाटू राहिला, दुसरं काहीच नाही. आरक्षण तुम्हाला एक असं वाटतं की आरक्षण म्हणजे एक शिक्षणाचा जहर आहे, तुमचा पैसा आहे आरक्षण म्हणजे. पण आमच्याच गरिबासाठी आरक्षण म्हणजे काय आहे हे माहीत आहे काय? आरक्षण म्हणजे आमच्या घरचा दिवा आहे, आरक्षण म्हणजे आमच्या घरची रोटी आहे, आरक्षण म्हणजे आमच्या घरची साखर आहे, आमच्या घरची मीठ पाणी आहे, आमची रोटी रोजी रोटी आहे आरक्षण. हे कळलं का तुम्हाला?
आरक्षण म्हणजे तुम्हाला फक्त हा पैसा आहे, दुसरा काहीच नाही. आरक्षण म्हणजे आमचा जीव आहे गरिबांचा. तुम्हाला माहीत काय आहे जरांगे पाटील? फक्त तुम्ही आरक्षण आरक्षण पाहिजे, कारण आमच्या गरीब लेकरायले शिक्षणासाठी तिथं पाहिजे, नाहीतर आमचे तुमचे 10 पिढी काय आमची बरोबर करू शकत नाही, असे तुमचे म्हणणारे वाक्य आहे मराठा बांधवांचे आणि तुमचे. फक्त तुम्हाला शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे, बाकी ठिकाणी पाहिजे नाही. पण आम्हाला हर ठिकाणी आरक्षण पाहिजे. काहून? आमचा शोषित, पीडित, वंचित समाज आहे, ओबीसी बांधव आहे, गरीब आहे, वंचित आहे, नोकर आहे आम्ही. आमच्या बायका बकऱ्या घेऊन चारायला जाते, ढोरं चारते आमच्या बायका, आमच्या बहिणी ढोरं चारते, आम्ही ढोरं चारतो. तुमचे लेकरं ढोरं चारते काय? नाही चारत. आमचे लेकरं तुमच्या कंपनीत काम करते, तुम्ही बॉस राहता, आम्ही कामं करतो तुमच्या वावरात. विचार करा. आम्ही गुरंढोरं चारतो, आमच्या बाया गुरंढोरं चारते, लेकरं गुरंढोरं चारते. आम्ही रानटी माणसं आहे, जंगलवासी आहे, आदिवासी आहे आम्ही. हा, आणि म्हणता तुम्ही आम्हाला फक्त शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे, बाकीच्या ठिकाणी आरक्षण पाहिजे नाही. पण आम्हाला तर आरक्षण म्हणजे तुम्हाला आरक्षणात चोल्लरपणा वाटू राहिला, दुसरं काहीच नाही. पण आरक्षण हा आम्हाला जीव आहे, आमचा काळीज आहे, आमचा दिल आहे, आमचा हार्ट, आमचा श्वास आहे, आमचं जेवण आहे आरक्षण. समजलं का? त्या कारणामुळेच आम्ही थोडंसं पुढं आलो, तर ते डोळ्यात आलं तुमच्या, ते डोळ्यात आलं. आमची पिढी एक पिढी काय वरत गेली तर तुमच्या डोळ्यात आलं ते. हा, आणि तुम्ही आमच्यावर एवढं मोठं भोगलं, आमच्यावर एवढं हे केलं, तुम्ही आमच्यावर एवढं हे केलं, अन्याय केला, ते दिसला नाही तुम्हाला? आ, ते दिसला नाही? आमचे लेकरं जमिनीत दबले होते ना, हा, जमिनीत दबले होते ना. हर ठिकाणी तुमचा खासदार, तुमचा आमदार, हा, खासदार, आमदार, मुख्यमंत्री, संत्री सगळं तुमचेच तर आहे. आमचे होते काय गरिबाचे? नाही. त्या आरक्षणामुळं आमचे लेकरं गरीब आमदार खासदार तरी होऊन राहिले, डॉक्टर तरी होऊन राहिले आरक्षणामुळं. नाही ते नसते झाले, ते नव्हती लायकी, तुमचीच होती सगळी. पण अरे आमची एक पिढी वरतं काय आली तर तुम्हाला झोमायला लागलं, डोळ्यात बसून राहिलं जरांगे पाटील. काही समजून राहिलं मला तुमचं. अरे जीव चालले ना, हे जीवाची इकडे तर पाय, जीव वाचवा ना. आरक्षण तर भेटनच आज ना उद्या, पण जीव चालले ना, हे दंगे होऊन राहिले ना, फसाद होऊन राहिले ना, जातीवाद होऊन राहिला ना, हे बरोबर आहे काय ते सांगा मला तुम्ही. अरे दंगे होऊन राहिले ना, हे दंगे मिटवायचं काम करणार. स्वतःला शिवाजी महाराजांचे मावळे म्हणता, हा का? मला नाही वाटत तुम्ही मावळे आहे म्हणून, कावळे आहे तुम्ही. तुमच्या अंगात अफजल खान आहे, शाहिस्ता खान आहे, म्हणून तसे वागून राहिले. छत्रपती शिवाजी महाराजांचा खून राहिले असते ना, मावळे राहिले असते ना, असं नसतं केलं तुम्ही. समजलं काय? कुठपर्यंत कराल तुम्ही हे धंदे, कुठपर्यंत? फक्त राजकारणात येण्यासाठी करून राहिले तुम्ही, दुसरं काहीच नाही. राजकारणासाठी नेटवर्क बनवून राहिले, गुमराह करून राहिले सगळ्यांना. हेच मला समजून राहिलं आता. भाऊ, हा जास्तीत जास्त शेअर कर, लाईक कर, चॅनलला सबस्क्राईब कर हा व्हिडिओ.